नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, खरोखर कोकणात जर आपल्याला कोकणी आनंद घ्यायचा असेल तर ही आजची सत्तेचाळीस गुंठ्याची प्रॉपर्टी आपल्यासाठी आहे. तर ही जागा तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीत असून पोचरी या गावात ही आपल्याला प्रॉपर्टी मिळत आहे. तसंच ही संपूर्ण जागा सत्तेचाळीस गुंठ्याची असून यात जागा मालकांनी झाडांची लागवड केलेली आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची माहिती जाणण्याच्या अगोदर आपण ही प्रॉपर्टी ड्रोनच्या माध्यमातून जाणून घेऊया की ही प्रॉपर्टी कुठे आहे, प्रॉपर्टीला काय लोकेशन आहे किंवा वाडी वस्ती रस्ता आपल्या प्रॉपर्टीपासून किती अंतरावर आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि या संबंधित आपण सविस्तर देखील माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण प्रॉपर्टी बघितली. ही जागा बाराही महिने पाणी असणाऱ्या नदीला लागून आहे आणि या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला वाडी वस्ती देखील आहे. मित्रांनो, आता आपण या जागा मालकांनी कोणकोणती झाडं लावलेली आहेत ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या जागा मालकांनी नारळीची तीस झाडं, हापूस आंब्याची सतरा झाडं, फणसाची, आवळाची, चिकू, रातांबी आणि सागाची यात झाडं लावलेली आहेत. तसंच बघायला गेलं तर ही आजची प्रॉपर्टी कोकणी वाडी म्हणून आपण नक्कीच बोलू शकतो. मित्र हो, ही आजची संपूर्ण जागा टेबल लँड आहे आणि या जागेला दगडी चिऱ्याचे वॉल कंपाऊंड देखील केलेले आहे. आता आपण जर यात घर बांधायचे म्हटले तर पाण्यासाठी आपल्याला यात बाराही महिने पाणी असणारी विहीर आहे आणि लाईट तर आपल्याला नक्कीच मिळून जाईल.
तसंच मित्रांनो, या जागेच्या जवळ शंकराचे मंदिर आहे आणि या जागेत नेहमी शांतता, निवांतपणा आणि प्रसन्नतेचे वातावरण या जागेत नेहमीच असते. तसंच बघायला गेलं तर आत्ताच्या कंडिशनला जागेत जाण्यासाठी पायवाट आहे, परंतु ही जागा डांबरी रस्त्याला टच आहे. आपण जर जागा घेतली तर थोडाफार खर्च करून आपल्या जागेतून जागेपर्यंत जाण्यासाठी आपण नक्कीच रस्ता करू शकतो. आता मित्रांनो, या जागेपासून रत्नागिरी शहर अवघ्या तीस मिनिटाच्या अंतरावर आणि जवळची बाजार मार्केट जाकादेवी असून तेही सहा ते सात किलोमीटर अंतरावर आहे. तर आता मित्रांनो, ही संपूर्ण जागा एक एकर सात गुंठ्याची असून ॲग्रिकल्चर लँडमध्ये मिळत आहे, म्हणजेच ही आपल्याला प्रॉपर्टी शेतजमीन म्हणून मिळत आहे. तर मित्रांनो, या जागेचे कागदपत्र टायटल ऑफ क्लिअर असून जागा विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो, ही आजची जर प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा, जेणेकरून प्रॉपर्टीची किंमत आणि प्रॉपर्टी व्हिजिट आपण नक्कीच शेड्यूल करू शकतो आणि या संबंधित आपण सविस्तर देखील माहिती जाणून घेऊ शकतो. तर मित्रांनो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.